मिटमिटा येथील महानगरपालिका शाळेतील अपुऱ्या वर्ग खोल्यांमुळे विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. यामुळे नवीन इमारत उपलब्ध करून द्या, अशी मागणी ग्रामस्थांनी महानगरपालिका आयुक्तांना निवेदनाद्वारे केली आहे. मिटमिटा येथे महानगरपालिकेची प्राथमिक आणि माध्यमिक शाळा असून ही शाळा डिजिटल स्मार्ट शाळा आहे. परंतु येथे वर्ग खोल्या 5 असून शाळा 10वी पर्यंत आहे. 5 खोल्यामधून 10वी पर्यंत शाळा भरते. अपुऱ्या वर्गामुळे शाळेतील शैक्षणिक वातावरण हवे तसे अनुकूल नसल्याने मोठी शैक्षणिक समस्या निर्माण झाली आहे. याकडे महानगरपालिका प्रशासन लक्ष देत नाही. यामुळे येथील शालेय समितीने तसेच गावकऱ्यांनी शाळेला मुबलक जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी मागील 20 वर्षांपूर्वी केली आहे. तरी देखील मनपा प्रशासन याची दखल घेत नसल्याने येथील गावकऱ्यांमध्ये मनपा विरोधात रोष व्यक्त होत आहे.
या शाळेत सध्या बालवाडी ते 10वीचे वर्ग असून 10वीपर्यंतच्या वर्गामध्ये 632 विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहे. त्यासाठी 14 प्राथमिक शिक्षक, 3 माध्यमिक शिक्षक आणि 3 बालवाडी शिक्षिका एवढा अध्यापन वर्ग या ठिकाणी उपलब्ध आहे. ही शाळा 2 सत्रात सुरू असते. सकाळचं सत्र सकाळी 7 ते 12 आणि दुपारचं सत्र 12 ते 5:20 पर्यंत असतं. प्रथम सत्रात सकाळी 6वी ते 10वीचे वर्ग हे 5 वर्ग आणि बालवाडीचे 2 वर्ग या ठिकाणी सुरू असतात. त्यानंतर दुपारच्या सत्रात याच ठिकाणी पहिली ते 5वीचे वर्ग सुरू असतात. शालेय इमारतीमध्ये एकूण 6 वर्गखोल्या या गावातल्या इमारतीमध्ये उपलब्ध आहेत. पैकी एक वर्गखोली कार्यालय आणि मुख्याध्यापकाची खोली म्हणून वापरण्यात येते. उर्वरित 5 खोल्यांमध्ये वर्ग भरवले जातात. वर्गामध्ये साधारणतः 50 ते 60 विद्यार्थी संख्या प्रत्येक वर्गात आहे.
आमचं प्रकरण खरं म्हणजे शाळेचं असं आहे सर, तर आमची विद्यार्थ्याची संख्या जवळजवळ 650 आहे आणि आम्हाला इमारतच पुरत नाही. 10 वर्ग आणि 5 खोल्या आहेत आणि शिक्षकाची संख्या थोडीशी कमीच आहे. त्याच्यामध्ये आम्हाला 2 महिला शिपाई पाहिजे, त्याची तरतूद करावी आयुक्त साहेबांनी दहावीच्या शिक्षकासाठी.
दहावीचे
आणि आमचं वर्ग पहिली ते दहावीपर्यंत
दरवर्षी.
दरवर्षी आमच्या दहावीचा निकाल एवढा चांगला लागतो सर का बा पूर्ण महानगरपालिका शाळेमध्ये आमच्याच विद्यार्थ्याचा पहिला नंबर येतो. यावर्षी आमच्या मुलीचाच पहिला नंबर लागलेला आहे. शिक्षक लोक आमचे चांगले आहेत, व्यवस्थित शिकवतात, परंतु शिक्षकाची कमी आहे थोडी आणि 2 सेवक पाहिजे.
बरं, इमारतीसाठी आपण काही पाठपुरावा केलेला आहे का याच्या अगोदर?
इमारतीसाठी कमीत कमी मी जसं कॉर्पोरेशन झाली त्यावेळेसपासून मी शालेय कमिटीचा अध्यक्ष आहे, तेव्हापासून आम्ही पाठपुरावा करतोय सर.
पण अजूनपर्यंत काही?
पण अजूनपर्यंत काही आम्हाला करतो करतो असं करून पण आता या नकाशामध्ये आमच्या काही आरक्षण दिलं नाही शाळेसाठी. आणि आता रोडचं हे हायवेचं काम होणार आहे, त्यामुळं आमची शाळा बाधित होणार आहे, कंपाऊंडपर्यंत रोड येणार आहे, त्यामुळं मग आता तुरंत आम्हाला तर पाहिजेच ना शाळेचे. त्यासाठी आयुक्तांना काहीतरी तरतूद करायला पाहिजे.
आता काय स्थिती आहे शाळेची?
आता सध्या शाळेला आता 5 खोल्या आहे आणि 10 वर्ग भरवले जातात.
मग ही शाळा कशी भरते? एका वेळेस होऊन जाते सगळे विद्यार्थी?
ही नाही, ही शाळा 2 टर्ममध्ये भरते, सकाळी 7:30 ते 12:30 आणि नंतरची टर्म 12:30 ते 5:30पर्यंत.
या शाळेत 650 विद्यार्थी शिक्षण घेत असून शाळा मागील 10 वर्षापासून गुणवत्ता प्राप्त करणारी शाळा ठरली आहे. येथील शिक्षक चांगल्या प्रकारे शैक्षणिक योगदान देतात आणि गावकरीही त्यांना सहकार्य करतात. परंतु शाळा छत्रपती संभाजीनगर नाशिक महामार्गावर रस्त्यालगत असून नेहमी अपघात घडत असतात. यामुळे पालकांचा जीव सतत मुठीत राहतो. शाळेला क्रीडांगण नसल्याने खेळ घेता येत नाही, सांस्कृतिक कार्यक्रम घेता येत नाही, पुरेशा वर्ग खोल्या नाही, संगणक खोली आहे तेथे सर्व विद्यार्थी बसू शकत नाही. विद्यार्थिनीची संख्या जास्त असल्यामुळे महिला सेवकांची आवश्यकता आहे. त्यामुळे सदर शाळेला जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी येथील शालेय समितीचे अध्यक्ष लक्ष्मण बनकर, शालेय समिती सदस्य शिवाजी गायकवाड, विष्णू क्षत्रिय, सतीश सोनवणे, दत्तू सोनवणे, दशरथ मुळे, दादासाहेब मुळे आदींनी निवेदनाद्वारे मनपा प्रशासक यांच्याकडे केली आहे. Javed Shaikh, MCN news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.